नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासामध्ये राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं तर मध्य प्रदेशच्या आसपास एक कमी दाबाचं क्षेत्र आलेलं आहे. याची तीव्रता हळूहळू वाढत आहे. मान्सूनचा आस असलेला पट्टासुद्धा त्याच्या सर्वसाधारण स्थितीच्या आसपास आता पोहोचलेला आहे. सोबतच किनारपट्टीला ऑफशोर आपल्या किनारपट्टीला सक्रिय झालेली आहे आणि यामुळे राज्यातील पाऊस हा वाढलेला आहे. सध्या जर आपण पाहिलं की राज्यात पावसाचे ढग कुठे आहेत तर कोकण किनारपट्टीला मुसळधार पावसाचे ढग दाटलेत. इकडे पुण्याच्या घाटाकडे, सातारच्या घाटाकडे, कोल्हापूर सांगलीच्या घाटाकडील भागांकडे पावसाचे ढग दाटलेले आहेत. इकडे नाशिकच्या घाटाकडे सुद्धा पावसाचे नवीन ढग विकसित होत आहेत. इकडे नंदुरबारच्या काही भागांमध्ये आणि धुळ्याच्या उत्तर भागात, जळगावच्या उत्तर भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. ठाणे, पालघर, मुंबईच्या आसपासही ढग निर्मिती होत आहे. आणि एकूणच जर आपण पाहिलं तर राज्यातील पाऊस हा वाढलेला आहे. रात्रीही बऱ्याच ठिकाणी पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत आणि राज्यात आता बऱ्यापैकी भागांमध्ये सकाळीसुद्धा ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतंय. येत्या चोवीस तासातील पावसाचा विचार करायला गेलोत, येत्या चोवीस तासामध्ये या ठिकाणी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे घाट या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा सुद्धा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकच्या घाटाकडील भाग असेल, नंदुरबार, धुळ्याच्या घाटाकडील भाग असेल या ठिकाणीही मुसळधार ते एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता ही पाहायला मिळेल. त्यासोबतच धुळे, नंदुरबार, जळगावच्या उत्तरेकडील भागांमध्ये, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तर भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर एखाद्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. पुणे, साताराच्या पश्चिम भागांमध्ये, कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता राहील. अकोल्याच्या पश्चिम भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज जाईल. पूर्वेकडे गेलात तर पावसाची पावसाचा जोर थोडा कमी होईल, तरीसुद्धा नगर, सांगली, सातारा, पुणे राहिलेले भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरचे दक्षिण भाग, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचे पाऊस सरी होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस राहील, मात्र पूर्वेकडे जाताल जसा हलका मध्यमच पाऊस पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगरचे उत्तर भाग, जालना, बुलढाणा दक्षिण, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली हा जो काही मधला भाग आहे या ठिकाणी क्वचित कुठेतरी हलका तर काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता ही पाहायला मिळेल. एकूणच घाटात आणि पश्चिम महाराष्ट्रात किंवा मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये पावसाचा जोर हा वाढलेला राहील. यामुळे या पट्ट्यामध्ये विविध धरणातून खूप मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू होईल. नीरा नदी असेल, भीमा नदी असेल, खडकवासल्यामधून विसर्ग सुरू होण्याची शक्यता आहे. अजून कोयनेतून विसर्ग सुरू केलेला नाही, मात्र पावसाचा जोर जर का टिकून राहिला तर कोयना धरणातूनही विसर्ग होऊ शकतो. तर त्याच्या अपडेट्स आपण येत्या दिवसामध्ये जसे अजून क्लिअर होतील तसे तुम्हाला देऊच. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.